नवीन एका ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. एकीकडे मुघल, एकीकडे आदिलशाह, एकीकडे इंग्रज, पोर्तुगीज या सर्वांना एका वेळी तोंड देणारे छत्रपती संभाजी महाराज हे कायम युद्धांवर आणि मोहिमांवर असताना स्वराज्याची जी घडी आहे, जी राजकारण आहे, ते स्वरा ज्यावेळेस संभाजी महाराज मोहिमेवर असत त्यावेळेस कोण करत असत तर त्यांच्या पत्नी महाराणी येसूबाई राणीसाहेब, श्री सखी राज्ञी जयती हा त्यांचा शिक्का आणि त्यांना छत्रपती संभाजी महाराजांनी कुलमुखत्यार हे पद दिलं होतं. कुलमुखत्यार पद म्हणजे ज्यावेळेस राजा हा युद्धांवर किंवा राजधानीपासून लांब असे त्यावेळेस त्या राजाची सर्व हक्क हे कुलमुखत्यार या पदासाठी पद कुलमुखत्यार हे पद असणारी व्यक्ती वापरत असे. ते पद छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या पत्नी महाराणी येसूबाई साहेब यांना दिलं होतं. तर आपण आज त्याच येसूबाई राणीसाहेबांच्या समाधीवर आलो आहोत. तर ही समाधी सातारात साताऱ्याच्या जी शेजारी संगम माहुली हे ठिकाण आहे, त्या संगम माहुली ठिकाणी राजघराणं असेल किंवा छत्रपतींचं भोसले राजघराणं असेल किंवा इतर घरा इतर जी प्रतिष्ठित इतिहासातील लोक असतील त्यांच्या खूप लोकांच्या या समाध्या या राजघाट संगम माहुली या ठिकाणी आहेत. त्याच ठिकाणी या राणीसाहेब येसूबाई राणीसाहेब यांची ही समाधी आहे. बऱ्याच वर्षांपासून ही समाधी अज्ञात होती आणि जिज्ञासा इतिहास संशोधक मंडळ असेल त्यांच्या पुढाकाराने ही समाधी शोधण्यात आली आणि तब्बल तीनशे वर्षांनंतर काही ऐतिहासिक कागदपत्र किंवा दस्तऐवजांच्या आधारे ही समाधी शोधण्यात आली. जी माझ्या पाठीमागं आत्ता दिसते ती समाधी आहे येसूबाई राणीसाहेबांची. आपण त्या ठिकाणी आहे. जे श्री हरिनारायण मठ आहे त्या हरिनारायण मठाच्या बाजूला ही समाधी आहे आणि ह्या समाधीची स्था स्थलनिश्चिती ही बरेच वर्ष होत नव्हती, पण बरेच इतिहासकारांनी त्यासाठी प्रयत्न केले. पहिले प्रयत्न हे आपले वासी बेंद्रे सर असतील यांनीही केले. त्याच्यानंतर बऱ्याच इतिहासकारांनी याचे प्रयत्न केले. त्याच्यानंतर जे आपली जिज्ञासा इतिहास संशोधक मंडळ आहे त्यांच्या प्रयत्नाने या समाधीचे स्थान स्थळ निश्चिती झाली आणि ही समाधी हीच येसूबाई राणीसाहेबांची समाधी आहे हे प्रूफ झालं. त्या समाधीत आता आपण आहे. आता आपण ही समाधीचे काही <clears throat> ह्या समाधीचे आतमधून समाधी पाहूयात आणि या समाधीचे जे राजचिन्ह असतील. बऱ्याच वर्षांपासून ही समाधी ही अज्ञातच होती, पण तरी सुद्धा या समाधीच्या जे बाजूला घर आहे तिथले लोक ही समाधी कोणाची आहे माहीत नसताना सुद्धा या समाधीची पूजा करत होते. बऱ्याच वर्षानंतर ही समाधी येसूबाई राणीसाहेबांची आहे हे समजल्यानंतर त्यांना सुद्धा आनंद झाला असेल, कारण की इतक्या मोठ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुनबाई म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची पत्नी त्यांची समाधी या राजघाट संगम माहुलीवर आहे. पण ज्या समाधीच्या शेजारी जे घर आहे आणि त्या घराच्या ज्या आजी आहेत त्यांना आपण विचारूया की ही समाधी कशी सापडली किंवा तुम्ही समाधी सापडायच्या अगोदर पूजा वगैरे करत होता का, किंवा म्हणजे पूर्ण त्यांना माहिती असेलच कारण की त्यांचं घर सुद्धा इथं खूप वर्षांपासून आहे. तर आजी तुमचं नाव पहिल्यांदा सांगा आणि मग तुम्हाला ही समाधी कशी तुमच्या इथं.
माझं नाव यशोदा आनंदराव भासल.
तिथं राहतो आम्ही. आता माझं वय जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर वय आहे.
अच्छा.
तेव्हापर्यंत काय माहिती नव्हतं. आता दोन तीन वर्ष झालं ते कळाल्यापासून मग आपलं रांगोळी दिवा बिवा लावतो.
हम्म.
पण आधी पण मी कुणाला जाऊन पोरं बिरं अशी वद्या हा सेवा म्हणजे स्वच्छ ठेवलेलं दिसते.
हा, वर चढून देत नव्हता. ओके. अं, खरं अजून एक विचारायचं होतं की एवढ्या मोठ्या अं, राणी साहेबांच्या म्हणजे येसूबाई राणी साहेबांची समाधी तुमच्या घराच्या समोर आहे, मग तुम्हाला कसं वाटतं?
हा,
तुम्ही काय
आम्हाला समाधान वाटतं की आमचं एवढं भाग्य मोठं, आम्हाला एवढ्या मोठ्या माणसाची पूजा करायला मिळते, दर्शन करता.
हा सेवा करायला मिळते.
आमचं नशीब म्हणायचं मोठं आहे.
हम्म, खरंच आहे.
हाय का नाही?
हा, ठीक आहे, आपण ही समाधी आता आतमधून बघूयात आणि बाहेरून पण समाधीवर जे काही राजचिन्ह आहेत किंवा हे एक म्हणजे वृंदावन आहे समाधीचं, जी पुरुषाची समाधी असते आणि स्त्रीची समाधी असते त्यामध्ये फरक असतो. स्त्रीची समाधी असते ते वृंदावन म्हटलं जातं त्याला. तर आपण आतमधून पण ही समाधी पाहूयात. थांब, थांब, थांब. तर आत्ता आपण समाधीच्या आतमध्ये आहे. तर बघू शकता इथं पूजा वगैरे केली जाते आणि हा समाधीचा जो आतमधील भाग आहे तो समाधीचा आतमधील भाग आहे. बऱ्यापैकी सुस्थितीत आहे समाधी ही.
समाधीचं उत्खनन झालंय.
हम्म. प्रवेशद्वारावर ही जी कमळशिल्प वगैरे कोरलेली आहेत आणि हे जे मोठमोठे जे खांब आहेत त्याला वृंदावनाच्या बाजूला जे चारी बाजूला चार खांब असे आहेत दगडी. अशा प्रकारे ही समाधी रस्त्याच्या कडेलाच आहे. तिच्या जे चौथरा आहे त्या समाधीच्या चौथऱ्यावर ही अशी कमळशिल्प असतील किंवा शरभ कोरलेला आहे, अशी वेगवेगळ्या प्रकारची शिल्प कोरलेली आहेत, तुम्ही बघू शकता.
बरोबर झाडं यायला लागले. तर अशा प्रकारे आज आपण महाराणी येसूबाई साहेब यांची समाधी पाहिली संगम माहुली या ठिकाणी. तर ही व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि ही समाधीला अवश्य भेट द्या. आणि ही समाधी महाराणी येसूबाईंची ही आहे ही अजून लोकांपर्यंत पोहोचावी हा आमचा प्रयत्न आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपण अशीच वेगवेगळी ठिकाणं आपल्या चॅनलवर दाखवत असतो किंवा ॲडव्हेंचर ट्रेक असतील किंवा वेगवेगळे ॲनिमल रेस्क्यू असतील, अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण आपल्या चॅनलवर दाखवत असतो. तोपर्यंत आपण भेटू एखाद्या नवीन अशाच ब्लॉगमध्ये. सर्वांना जय शिवराय, धन्यवाद.